बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पेठ वडगाव येथील सिद्धार्थनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला 11 एप्रिलपासूनच प्रारंभ होतो. 13 एप्रिल रोजी मध्यरात्री 12 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी वडगाव ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले उपस्थित होते. त्यानंतर भीमज्योत आणण्यासाठी अनुयायी हातकणंगले तालुक्यातील माणगावकडे रवाना झाले. तर मोठ्या जल्लोषात भीमज्योतीचे आगमन पेठ वडगावमध्ये झाले. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ज्योत पुढे मार्गस्थ झाली. तसेच मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी नगरपालिका प्रशासनातर्फे बाबासाहेबांना अभिवादन केले. त्यानंतर शहरातील विविध राजकीय पक्ष, संघटना आणि सर्व समाजातील लोकांकडून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लोकांची रीघ लागली होती. तर सायंकाळच्या सुमारास प्रमुख मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी महापुरुषांच्या वेशात असणारी पात्रे, चित्ररथ, ढोलताशा, लेझिम, धनगरी ढोल हे प्रमुख आकर्षण होते. या मिरवणुकीला महिलांसह बालचमूंचीही उपस्थिती लक्षणीय होती. दिवसभरातील सर्वच कार्यक्रमांसाठी पोलीस ठाण्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसंच 20 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन केल्याचे उत्सव कमिटीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी सांगितलं. लाईव्ह मराठीसाठी पेठ वडगावहून सुमेध कांबळे आणि सुशांत खिलारे.